हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा सरकारचा सर्वात मोठा निर्णय. हा निर्णय काही लाडक्या बहिणींचे डोळे उघडणारा असतील आणि काही लाडक्या बहिणींना अपात्र यादीमधून बाद करणारा असेल. तर लाडक्या बहिणींनो, सरकारचा नियम काय, सरकारचा निर्णय काय, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेवटपर्यंत मी सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. सोबतच चौदावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे याबद्दलचीही माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर मी मंडेला मैदानामध्ये उतरणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आणि मंडेला सरकारपर्यंत आपलं मागणीपर्यंत पोहोचवणार आहे हे सुद्धा मी सांगितलं. त्याच्या अगोदर सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे दोन हजार पंचवीसचा, तो आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे जून जुलै महिन्यामध्ये, जून जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेले आहेत आणि कोणत्या बहिणींना जुलैचा म्हणजे तेरावा हप्ता मिळालेला आहे. कारण जर तुम्ही बघितलं असेल तर ऑगस्ट महिन्याची अपात्र यादी आलेली आहे आणि या अपात्र यादीमध्ये जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला होता त्या बहिणी सुद्धा अपात्र ठरलेल्या आहेत. तर म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता तुम्ही जर ऐकलं असेल तर सरकारने गेल्या काही दिवसांपासून पडताळणी करायला एकदम वेगवान अंगणवाडी सेविकांना लावलेलं होतं. सोबतच पंचायत समिती, बरोबर, पंचायत समितीला सुद्धा कामाला लावलं होतं. तर मला लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची पडताळणी झालेली की नाही म्हणून. तुम्हाला अंगणवाडी अंगणवाडी सेविकाकडनं कॉल आला की अंगणवाडी सेविका मार्फत तुम्हाला कॉल आला की पंचायत समितीमधून तुम्हाला कॉल आलेला आहे, तर मला लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण सरकारच्या नजरेसमोर अत्यंत महत्त्वाचा डाटा पुढे आलेला आहे की बघा काय, लाडकी बहीण योजना शासनाच्या यादीत नाव पण लाडकींच्या घराचे पत्ते खोटे. म्हणजे काय, ज्या लाडक्या बहिणी यादीमध्ये होत्या म्हणजे पात्र यादीमध्ये होत्या, त्यांना मानधन मिळत होतं, ज्यांना हप्ते मिळत होते, पण त्यांच्या घराचे हप्ते खोटे झालेले आहेत. म्हणजे काही लाडक्या बहिणींना चुकीचा ऍड्रेस दिलेला असेल असं मी या ठिकाणी म्हणणार नाही, पण सरकारच्या निर्देशनास आलेला आहे की घराचे पत्ते खोटे आहेत. तर मला सरकारला इथे एकच म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही निवडणुकीच्या पहिले लाडक्या बहिणींकडनं जे निकष घेतलेले होते तेच निकषाच्या आधारावर तुम्ही त्यांना पात्र ठरवलं, कारण की तुम्हाला त्यावेळेस काय पाहिजे होती, वोटिंग पाहिजे होती. तर आता ज्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुम्ही लाडक्या बहिणींना कोणतेही कारण देऊन अपात्र ठरू शकत नाही, अपात्र ठरू शकत नाही. जर तुम्हाला लाडक्या बहिणींचे खोटे पत्ते मिळत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे तुमचा त्यांचा फोन नंबर चेक करा, बरोबर, त्यांचा मोबाईल क्रमांक चेक करा. त्याचबरोबर त्यांच्याकडनं काही डॉक्युमेंट्स घेऊन त्यांचा घराचा ॲड्रेस तुम्ही काय करू शकता, व्हेरीफाईड करू शकता. तुमच्याकडे संपूर्ण इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला घाबरायचं काम नाहीये. मंडे पासनं आपण रस्त्यावर उतरणार आहोत. मी पुणेमध्ये हडपसर या ठिकाणी राहतो, तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, ऑलमोस्ट सत्तावीस लाख बहिणी जून जुलैमध्ये अपात्र होत्या आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा असाच नंबर पुढे येणार आहे. तर प्रत्येक बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या ठिकाणी राहतात. पुण्यामध्ये असाल तर खूपच छान आहे, नसेल तरी आजूबाजूच्या शहरांमध्ये सुद्धा सांगा, कारण की नागपूरमध्ये अजून पडताळणी झालेली नाही आहे, पुण्यामध्ये पडताळणी नाही आहे, मुंबईमध्ये नाही आहे, अहिल्यानगरमध्ये नाही आहे, अहमदनगरमध्ये नाही आहे, महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी झालेली नाही. आणि ही आपल्या समोर सरकार म्हणत आहे की अंगणवाडीच्या सेविकांच्या पडताळणीतून धक्कादायक माहिती समोर की लाडकी बहीण योजना घरी जाऊन पडताळणी केली जात आहे, यामधून महिलांच्या घराचा पत्ता दिलेला जो आहे तो चुकीचा आहे असं या ठिकाणी ठरवण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो घाबरू नका, आपण सगळं सरकारला लक्षात आणून देऊयात, बरोबर. लाडक्या बहिणींचे घराचे पत्ते खोटे नाही आहेत, ते लाडक्या बहिणी खोट्या नाही आहेत, सरकार खोटं आहे, सरकार खोटं आहे. निवडणुकीच्या पहिले त्यांनी कोणताही निकष ठेवलेला नाही, पण आता निवडणूक संपली म्हणून त्यांनी आता निकष लावायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून बहिणींना अपात्र ठरवणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचा लाडका भाऊ GK academy किंवा किरण वानखडे तुमच्यासाठी रात्र दिवस इथे झडत आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर आज मी पाच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मला इतके व्हिडिओ घेण्याचं काम नाही आहे, फक्त लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी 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 लढायचं आहे मला आणि सरकारला सांगायचं आहे की आमच्या लाडक्या बहिणी कधीच खोट्या नव्हत्या. त्यांनी जे डॉक्युमेंट दिलेले होते त्याच डॉक्युमेंटच्या आधारावर तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना अकरा महिने दिलेले आहेत, अकरा महिने दिलेले आहेत. तर आता का निवडणूक संपली म्हणून की दुसरं काही रिझन आहे म्हणून? तर सरकारने हे सगळं आम्हाला क्लिअर सांगावं, रिझन द्यावे, एवढीच आमची सरकारकडे अपेक्षा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत धक्काबाबत माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांचे घराचे पत्ते खोटे, लाडकी बहीण योजनेत महिलांची जी माहिती भरली होती ती खोटी आहे, असं होऊ शकत नाही. जर असं झालं असतं तर तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं राशन कार्ड आहे, पॉसिबलच नाही आहे की ही अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन सरकार मार्फत पुढे येणार आहे, बरोबर. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज बाद केले जात आहे, लाडकींच्या अर्जाची पुन्हा पडताळणी केली जात आहे. योजनेत पडताळणी दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांनी आपले जे पते लिहिले आहेत ते खोटे निघाले आहेत, त्या ठिकाणी कोणीच राहत नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आलेला आहे. होऊ शकतं ते एका वर्षा अगोदर ते त्या ठिकाणी नसेल, पण आता ते स्थलांतरित झाले, होऊ शकते, it may be possible.
मग मला सरकारला म्हणायचं आहे की तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे माझ्या बहिणींचा मोबाईल नंबर आहे, बरोबर? तुम्ही मोबाईल नंबरवर कॉल करा, त्यांना जिथे पडताळणी होत असेल त्या ठिकाणी बोलून घ्या. आत्ताच लाडक्या बहिणींनो तुम्हाला जागा होणं गरजेचं आहे. जर तुम्ही जागा झाल्यात नाही तर सरकार आपल्याला हळूहळू अपात्र यादीमध्ये टाकेल आणि लाडक्या बहिणींनो आपल्याला मानधन मिळणार नाही. म्हणून मला सांगायचं आहे की लाडक्या बहिणींनो जागे व्हा. सरकारला झोपेमध्ये आहे, सरकारला उठवायचं आहे. झोपेचं नाटक करत असेल तर त्याला धक्का मारायचा आहे आणि उठवायचं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी तुमचा लाडका भाऊ किरण वानखडे, GK academy, मंडेला कुठे चाललो आहे? मुंबईला चाललो आहे आणि आपल्या सगळ्या मागण्या, बरोबर, आपल्या सगळ्या मागण्या काय करणार आहोत आपण? पूर्ण करणार आहोत. सरकारला आपण मागणी देणार आहोत, बरोबर? तर म्हणून मला लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना म्हणायचं आहे की जितक्याही बहिणी अपात्र ठरल्या त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपला जिल्हा, आपलं ठिकाण या ठिकाणी सांगा. सोबतच तुमची पडताळणी झाली की नाही ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये पात्र ठरल्या होत्या त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगावं आणि जेणेकरून हा जो सरकारचा निर्णय आलेला आहे की पडताळणी होणार आहे किंवा नाही होणार आहे, की बहिण्यांचे पत्ते खोटे आहेत किंवा बहिणी खोटे आहेत, याला आपल्याला पूर्ण विराम लावायचा आहे आणि प्रत्येक बहिणीला सरसकट पंधराशे रुपये मागणी करायची आहे आणि सोबतच या पंधराशे वरून एकवीसशे सुद्धा आपल्याला मागून घ्यायचे आहेत, कारण आपण सरकारला पाच वर्षा अगोदर निवडणुकीमध्ये निवडून दिलेलं होतं आणि आता हा लाडक्या बहिणींचा हक्क आहे, राईट आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही महा या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी इतकी ठाम होईल की सरकारला नतमस्तक व्हावं लागेल आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींना काय द्यावं लागेल, मानधन द्यावं लागेल. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम लाडक्या बहिणींनो.